CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
अंगावर फटाके फेकल्याच्या क्षुल्लक कारणावरून वाद झाल्यानं एका 26 वर्षीय युवकाची हत्या करण्यात आल्याची खळबळजनक घटना दिवाळीच्या दिवशी रात्री 8:30 वाजताच्या दरम्यान जळगाव जामोद शहरातील अयोध्या नगरमध्ये घडली. अमोल हिरामण हिस्सल, वय वर्ष 26 असे यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव असून ऐन लक्ष्मी पूजनाच्या दिवशी ही घटना घडल्यानं शहरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. मृतक तरुणानं आपल्या भावाच्या अंगावर फटाके का फेकले याचा जाब विचारला असता आरोपींनी मृतक अमोल याला लाथाबुक्क्यांनी छातीवर मारले, तसेच खिशातील पेचकस काढून कपाळावर मारले, त्यात त्याचा जागीच खून केला. या प्रकरणी मृतकाचा भाऊ आणि जळगाव जामोद पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी योगेश ताडे, शुभम ताडे आणि ज्ञानेश्वर कोथळकर या 3 आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलिसांनी तिन्ही आरोपींना अटक केली आहे. यामुळे मात्र खळबळ उडाली आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.